मराठा आरक्षणासाठी मुंबईत झालेल्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं मराठा समाजाच्या मागण्या मान्य करत शासन आदेश काढलाय. पण ह्या आदेशानंतर सकल ओबीसी समाज बांधव आक्रमक झालेत आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारनं काढलेला हैदराबाद गॅझेट GR तातडीनं रद्द करण्यात यावा अशी मागणी करत हिंगोलीमध्ये ओबीसी समाज बांधवांनी औंढा नागनाथ ह्या ठिकाणी सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंत रास्ता रोको आंदोलन सुद्धा केलंय. राज्य सरकारनं हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाच्या मागण्या मान्य करत किंवा शासन आदेश काढलाय आणि त्यानंतर ओबीसी समाज आक्रमक झालाय आणि राज्यामध्ये ठिकठिकाणी ओबीसी समाजाकडनं सरकारचा निषेध करत आंदोलनं केले जात आहेत. यावेळी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे हिंगोली जिल्हाध्यक्ष चंदू लव्हाळे, दिनकर कोकरे, साहेबराव देवकाते, शशिकांत वडकुते, विकी देशमुख, वनिता गुंजकर, सेजराव दिंडे, विलास आघाव, रमेश सानप, संजय दराडे, राम नागरे, पंकज होडगीर यांच्यासह ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
समाज आहे, वडार समाज आहे, गारोडी समाज आहे. तर जवळपास माझ्या अंदाज 100च्या वरी गोट जाती ह्या ओबीसी मध्ये मोडतात. त्यामुळे 27% आरक्षण ही एक दगडावरची रेघ आहे, त्याला कोणी
की बाबा याच्यामध्ये एक बदल करा किंवा रद्द करा, पण या शासनाचा काही फरक पडला नाही. ओबीसीचा दबाव त्या शासनावर आलेला नाही. ज्या ओबीसीच्या मतदारावर जे लोक निवडून आले ते आपल्या विरुद्ध काटकसर असतात आणि आपले भुजबळ साहेब फक्त एकच एकच ते ओपन मध्ये येऊन ते शासनाच्या विरुद्ध बोलायला तयार आहेत. पण आपण कुठेतरी काही चुकतंय, आपलं आपलं काही चुकतंय. आज हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने रोडवर यायला पाहिजे. आपण 65% म्हणतो, अरे 15% नाही, 15% आपल्या छातावर बसून राज करायचे. आपल्या कळत नाही, आपल्या लक्षात येत नाही. त्यामुळे माझं म्हणणं आहे, सगळं असं म्हणणं की प्रत्येक तालुक्या तालुक्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी नियोजन काढून जास्तीत जास्त शासनाचा विरोध करा. शासनाला दबावाची भाषा करते. सर्वांना, आंदोलकांना सर्वांना विनंती आहे की अँब्युलन्सचा रस्ता द्या. अँब्युलन्स.